वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र सीतारामगड खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र सीतारामगड खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझ, आ राहिल्या त्या कीर्ती जगा माझ.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगात, हो राहिल्या त्या कीर्ती जगात.
आ गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझ, राहिल्या त्या कीर्ती जगा माझ.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती,
राहिल्या
जगामाझ. राहिल्या त्या कीर्ती माझी. ऐसी चराचरी उत्तमची उरे मूरत से कीरत बडी बिन पंख उड़ जाए, मूरत तो जाती रहे लेकिन कीरत कभी न जाए. वाक्य आहे का? जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत बाबा इथं बसलेले आहेत. हे वाक्य सुद्धा कमी आहे. वाक्य असं आहे का, जोपर्यंत बाबा सीताराम गडावर बसलेले असतील तोपर्यंतच आकाशात चंद्रसूर्य दिसतील.
ज्या दिवशी बाबा आपली जागा सोडतील, चंद्रसूर्याला सुद्धा उगवणं मावळणं बंद करावं लागलं. तीस वर्षापूर्वी, मगाशी महाराज बोलले, तीस वर्षापूर्वी आपल्या इथं आई भवानीची देवीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करायला वैकुंठवासी प्रातस्मरणीय श्री गुरु ज्ञानेश्वर माऊली महाराज साखरवाडीकर दादा आले होते. आणि दादांनी मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या कीर्तनात एक वाक्य बोलले होते, एक दिवस असा येईल महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे संस्थानं मोजायला घेतल्यानंतर आपल्या खर्ड्याचं नाव त्या संस्थानांच्या यादीत घेतल्या जाईल. तीस वर्षापूर्वी महाराज तीस वर्षापूर्वी बोलले होते. आपण आठ वर्षातली ही वाटचाल पाहताय. बाबांच्या हयातभर बाबांनी जे काम केलं त्याची पावती म्हणजे समाजानं आठ वर्षात सीतारामगडाचा केलेला हा विकास आहे. अजून बारा पण नाही झाले महाराज. आठव्या वर्षात एवढं आहे, बाराव्या वर्षी केवढं असेल विचार करा. मधले तीन वर्षे मला नाही बोलवलं तरी चालेल, बाराव्या वर्षी मी येणार म्हणजे येणार, तुम्हाला भांडून येणार होय ना. मधले तुम्ही नऊ दहा अकरा आम्हाला नाही बोलवलं तरी चालेल, काही अडचण नाही. पण तपपूर्तीच्या सोहळ्यामध्ये कुठलीही एखादी सेवा आमच्या वाट्याला द्या, आम्ही आमची हक्काची सेवा म्हणून आनंदानं ती सेवा स्वीकारू आणि तेवढ्याच ताकदीनं ती पार पाडण्याचा प्रयत्न करू. आम्हाला तिघांना ठेवा कायमच बाराव्या वर्षी. नाना महाराज एक राहू द्या, मी एक राहू द्या, आणि अण्णाला एक बदलू नका. होय अण्णा, तपपूर्तीचा आजच नारळ घेऊन टाका जाताना. मग तर विषयच म्हटलं. आम्ही सगळे खरंच महाराज इथं आल्यावर इतकं समाधान वाटलं. काय असतं, दर्शने प्रशस्ती पुण्यपूर. ज्या महात्म्याच्या समोर नुसतं आलं त्यांच्याकडे पाहिलं तरी मन भरून येतं. आणि तुम्हाला एक सांगेल, बाबांमध्ये जे काही सद समाजाच्या सेवेचे गुण होते ते सगळे गुण मला तरी महाराजांमध्ये उतरलेले दिसतात. तेव्हा बाबांना जसं जीव लावून सांभाळलं तसं महाराजांना जीव लावून सांभाळा. ह्या संस्थांचं काहीच्या काही होऊन जाणार आहे महाराज. खूप मोठा खूप मोठा विकास होईल, मलाही विश्वास वाटतोय. दादांचा आशीर्वाद आहे. आणि काय असतं, विशिष्ट कामासाठी ईश्वरानं विशिष्ट लोकांचीच नियोजन आणि नेमणूक केलेली असते. आणि माझं प्रारब्ध असं आहे, तुमच्याच गावी डिघोळला दोन हजार आठला मी कीर्तन केलं, जेव्हा ह्याला कोणीच ओळखत नव्हतं तेव्हा मी कीर्तन केलं. आणि माझं प्रारब्ध एवढं चांगलं, त्या कीर्तनाला साक्षात बाबा उपस्थित होते. बाबांचा आशीर्वाद मला तेव्हाच मिळाला. बाबाचा आशीर्वाद घेऊन फेटा बांधून बाबाचं दर्शन घेऊनच मी कीर्तन केलं दोन हजार आठला. आणि मला कल्पनाही नव्हती की बाबांच्या त्या त्या महात्म्याच्या सोहळ्यात मी आज कीर्तनाला उभा राहणार आहे. कुठेतरी तो य योग असतो तसा, तो जुळून येत असतो बाबांची. आणि आणखी एक महाराज, आळंदीतली आपली जी इमारत आहे, आपलं जे संस्थान आहे ते संस्थान निर्माण झाल्यानंतर तिथं पहिला सप्ताह आमच्या परळीकरांनी केला आणि त्या सप्ताहातली भागवत कथा मी केली. आळंदीमध्ये सुद्धा बाबांनी मला इमारत झाल्याबरोबर सेवेला बोलवलं आणि इथली ही सेवा आहे. काळावर सत्ता बाबांची, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. विठाल
विठाला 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 विठाला.
का असते सत्ता?
वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र सीतारामगड खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र सीतारामगड खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.